नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News21मध्ये आपले स्वागत करते. गिम्हवणेकर कुटुंबाची चार पिढ्यांची गणेशोत्सव परंपरा. दापोलीतील गिम्हवणेकर वाडीतील कैलासवासी जानूरत्नू गिम्हवणेकर कुटुंबाने चार पिढ्यांपासून त्यांच्या गणेशोत्सवाची परंपरा मोठ्या उत्साहात जपली आहे. मोठ्या घरचा गणपती म्हणून ओळखला जाणारा हा उत्सव केवळ धार्मिक नसून कौटुंबिक ऐक्याचे प्रतीक बनला आहे. या गणपतीला मोठ्या घरचा गणपती हे नाव पडण्यामागे एक खास कारण आहे. कैलासवासी जानू गिम्हवणेकर यांच्या 7 मुलांचे कुटुंब आणि त्यांच्या इतर सदस्य मिळून 100हून अधिक लोक एकत्र राहत होते. या मोठ्या कुटुंबातील गणपती म्हणून त्याला हे नाव मिळाले. आजही हे कुटुंब सणांच्या वेळी एकत्र येऊन हा उत्सव साजरा करतात, ज्यामुळे त्यांची एकी आणि प्रेम दिसून येते. 5 दिवसांच्या या उत्सवादरम्यान विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतात. या काळात कुटुंबातील सर्व सदस्य लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सहभागी होतात. गौरीपूजनाचा कार्यक्रम विशेष असतो, जिथे महिला वर्ग एकत्र येऊन पारंपरिक गाणी व नृत्य करतात.
हे आमचं मोठं घर. आमच्या या मोठ्या घराचा आद्यपुरुष जानूरत्नू गिम्हवणेकर आणि त्यांचे 7 मुलगे 2 मुली असा मोठा संसार होता. आणि त्यांच्या अथक प्रयत्नातून ह्या मोठ्या घराची चौपाकी वास्तू निर्माण झाली. यामध्ये चर्मकारी व्यवसाय, शेती व्यवसाय, पशुपालन हे सगळे व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने सुरू होते. या घरामध्ये 50 ते 60 माणसं एका कुटुंबामध्ये एका चुलीवर जेवण करीत असलेली असे सर्व मंडळी या गुणागोविंदाने राहत होती. आणि चर्मकारी व्यवसाय, पशुपालन, कुक्कुटपालन, शेती ही सर्व व्यवसायामध्ये अथक प्रयत्न करून त्यांनी या कुटुंबाला मोठं करण्याचं काम केलं आणि या घराण्याला उज्ज्वल यश प्राप्त करून दिलं. त्यांची जी अथक कष्ट करण्याची प्रवृत्ती होती त्यातून आणि समाजामध्ये जे अनेक प्रश्न होते त्या सर्वांचा निपटारा करून यामध्ये आपण आपल्या ह्या सर्व बांधवांना घेऊन कसं पुढं जावं याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे या मोठ्या घराचं हे सर्व वास्तुपुरुष होते, त्यांनी घडवून आणलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही सर्व भाऊबंद त्या पद्धतीने वाटचाल करीत आहोत.
50 माणसं एका कुटुंबामध्ये राहत होती, पुढं ते विभक्त झाले तरी विभक्त होताना अतिशय गुणागोविंदाने ते विभक्त झाले. कुठलाही वाद विगंध न होता हे सगळं विभक्त झाले. आज आमचं कुटुंब जरी एकत्र कुटुंबातून आम्ही विभक्त झालो असलो तरी आम्ही अजूनही एकत्रित आहोत. बाल उत्साहवर्धक मंडळाच्या झेंड्याखाली आम्ही सर्वजण अजून एक दिलानं एक मताने काम करत आहोत आणि या मोठ्या घराचा वारसा पुढं नेण्याचं काम आम्ही सर्वजण करत आहोत.
नमस्कार, मी शरद भागोजी गिम्हवणेकर. या मोठ्या घरामध्ये आमचं हे माझे वडील आणि 6 चुलते असे 7 जणं मिळून हा सगळा गणपती उत्सवाचा कार्यक्रम आमचा इथं सुरू असतो. या 5 ते 7 दिवसात, म्हणजे कधी 5 दिवसांचा असतो, कधी 7 दिवसांचा असतो. या 7 दिवसामध्ये जरी मुंबईपासून कुठेही कानाकोपऱ्यात आमचे भाऊ मंडळी असतील तरी एक दिलाने आणि ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतात. आणि जरी या सगळ्या कुटुंबाचा एकत्रित गणपती असला, एकच गणपती असला तरी आपला स्वतःचाच गणपती असल्याच्या हेतूने सर्वजण सेवाभाव करीत असतात. सर्व मनोरंजनात्मक कार्यक्रम असतात. आमचा ह्या घराण्याचा फार मोठा पारंपरिक इतिहास आहे आणि त्या ह्याच्यामधून आम्ही सर्वजण वाटचाल करीत आहोत. या आम्ही 7 दिवसामध्ये पहिल्या गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी गणेशाचं आगमन करतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्या कुटुंबामार्फत ओवस्याचा कार्यक्रम असतो, गणपतीचा ओवसा असतो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमीच्या दिवशी सत्यनारायणाची महापूजा असते. सर्वजण सकाळपासून रात्रीपर्यंत जेवण खावण सगळ्यांचं एकत्रित असतं. जवळजवळ 150 ते 200 माणसं एकत्रित आम्ही असतो इथे आणि सर्व एक दिलाने असतो. त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी फार मोठा आमचा बक्षीस समारंभाचा कार्यक्रम असतो. या घराण्याची जेवढी मुलं शिक्षण घेत आहेत त्यांचा, तसेच ज्यांनी कोणी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे त्यांचा, या सगळ्यांचा एक सत्कार समारंभ असतो. त्या सत्कार समारंभालासुद्धा फार मोठा उत्साहित असतो. आणि ह्या चौथ्या दिवशी असे भरपूर कार्यक्रम असतात. सगळे एक दिलाने असतो आणि संपूर्ण कार्यक्रम उत्साहात होतो. सर्वांना धन्यवाद.
हे आमचं मोठं घर. मोठं घर याचा अर्थ असा की हे आमचं अख्ख्या गावामध्ये मोठं घर असं प्रसिद्ध होतं. आता ह्या ज्या नवीन नवीन घराच्या कल्पना होतात त्याच्यामध्ये आमचं कदाचित घराचा एरिया कमी वाटत असेल, परंतु आजही आमच्या कुटुंबामध्ये हे सगळ्यांच्या गणिताप्रमाणे सगळं मोठं घर आहे. या घरामध्ये आम्ही पूर्वांपार म्हणजे आता मी हा तिसऱ्या पिढीतला असेल, माझे आजोबा आणि 6 त्यांचे भाऊ असे एकूण 7 भाऊ आणि त्यांची परत मुलं आणि त्यांची आम्ही एक तिसरी पिढी असं आम्ही एकत्रित आम्ही या घरात राहत होतो. गेल्या 25 वर्षामध्ये आमचं थोडंसं कुटुंब विभक्त झालं, पण आम्ही सगळे गुण्यागोविंदाने विभक्त झालो आणि ह्या घरामध्ये आम्ही गणेशोत्सव, नवरात्री हा सगळे सर आम्ही एकत्रित साजरे करतो. या घरामध्ये आम्हाला आनंद इतका होतो की कधी आमची सगळी जी मंडळी असतात बाहेरगावी त्यांना गणपतीची उत्सव कधी येतो आहे आणि आम्ही कधी घरी जातो आहे याची सगळ्यांना उत्कंठा असते आणि आनंद ह्या गोष्टीचा वाटतो आहे की प्रत्येकाला ह्या घरामध्ये यावंसं आणि ते राहावंसं वाटतं. आणि किमान आज आमच्या कुटुंबामध्ये 60-65 माणसं एकत्रित आम्ही इथे येऊन उत्सव करतो, पण कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे गोंधळ नाही, सगळं शिस्तबद्ध पद्धतीने आमचा कार्यक्रम होतो आणि आम्हाला ह्या दिवसांची फार उत्कटतेने आम्ही वाट पाहत असतो. असंही आमचं मोठं घर आणि त्या.
नमस्कार, मी मोठ्या घराचा एक सदस्य संदेश शंकर गिम्हवणेकर. आमच्या या मोठ्या घराच्या कुटुंबामध्ये आमच्याकडे गणपतीचं आणि जे नियोजन असतं ते सगळं वेळेनुरूप असतं. सकाळची आमच्याकडे 10 वाजता आरती होते आणि संध्याकाळी 7-7:30 वाजता आरती होते. त्यावेळेला आवर्जून सर्वजण उपस्थितच राहतात, कोणाची वाट बघण्याचा विषय येतच नाही. तसंच ह्या 60 ते 70 कुटुंबामध्ये एकत्र राहण्यामध्ये आमच्याकडे एक नवरात्राचा उत्सव असतो, शिमग्याचा एक उत्सव असतो. त्यावेळेला सर्वजण आवर्जून आम्ही येऊन शिमगा उत्सव, नवरात्र उत्सव आणि गणपती उत्सव हे आनंदाने एकरूपाने करत असतो. तसंच आमच्या ह्या मोठ्या घरामध्ये एखादं लग्नकार्य असेल किंवा पाचवी बारसं जरी असेल तरी कुठे मुंबई पुण्यातले लोकं असले तरी एकत्र येऊन आम्ही छानपैकी कार्यक्रम करत असतो. आम्हाला बाहेरच्या मंडळींची जास्त आवश्यकता लागत नाही असं पण म्हणता येणार नाही, पण आमच्या कुटुंबातलं सगळेजणं घेऊन जातात आणि मोठ्यांचा आशीर्वाद असतो. तसाच मोठी लोकं त्यांच्या पाठून आम्ही नवीन शिकणारी मुलं हळूहळू शिकून आमचा कार्यक्रम चालू केलेला आहे.
म्हणूनच म्हणेन की या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आदर्शवत एक कुटुंब प्रणाली जर म्हणावी लागेल तर ती ही माझ्या मोठ्या घराची कुटुंब प्रणाली आहे. आणि ही पूर्ण म्हणजे आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जी मुलं आमची काम करत आहेत ती त्या आदर्श प्रणालीचा वापर करून किंवा त्याचा एक आदर्श ठेवून त्यांची यशोगाथा त्यांनी अशीच पुढे लिहावी अशी सर्वांना मी या ठिकाणी विनंती करणार आहे आणि याचा आदर्श सर्वांनी घ्यावा अशी विनंती करणार आहे. पुन्हा एकदा.
नमस्कार, मी रवींद्र कृष्णा गिम्हवणेकर. खरं सांगायचं झालं तर पहिल्यांदा सुरुवातीला सांगतो की या कुटुंबात आपला जन्म झाला ती एक अभिमानाची गोष्ट आहे आणि प्रत्येक कुटुंबातल्या सदस्याला वाटत असेल, पण मला नेहमी वाटत राहतं की या अशा कुटुंबात जन्म घ्यावा. त्याला कारण असं आहे की आमच्या आजोबा पणजोबापासून जे संस्कार केलेले आहेत त्या संस्काराला अजूनही कुठं तडा गेलेला नाही. 7 भावांचा 7 चुलत्यांचा कार्यक्रम असल्या असं ज्या जोपर्यंत होता त्याच्यानंतर मंडळ स्थापन झालं, पण तरीसुद्धा मंडळातले पदाधिकारी, मग अध्यक्ष लहान असो पदाधिकारी छोटे असो दे, पण मंडळातल्या अध्यक्षांनी सांगितलं आहे आणि काम झालं नाही असं होत नाही. त्याचे कार्यक्रम पत्रिका आमची ठरते. उदाहरणार्थ घराची झाडणी करणे, घराचं कलर काम करणे, आदल्या दिवशी मगर सजावट करणे, मखर सजावट करणे, त्याच्यानंतर 7 दिवसाचा कार्यक्रम असतो. मग पहिल्या दिवशी गणपतीची प्रतिष्ठापना असते, दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी सत्यनारायणाची पूजा असते, तिसऱ्या दिवशी बक्षीस समारंभाचा कार्यक्रम असतो, चौथ्या दिवशी गौरी आवाहन असतं, गौरी आनंदाने येतात, सगळ्या महिला वर्ग जास्त गौरीचा सण साजरा करतात. त्याच्यानंतर गौरी पूजनाचा कार्यक्रम असतो. गौरी पूजन झाल्यानंतर वौशाचा कार्यक्रम, माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात तरी असा एवढ्या मोठ्या प्रमाणात वौशाचा कार्यक्रम होत नसेल असं मला वाटतं. कारण
नमस्कार, मी नितीन शिवराम गिम्हवणेकर. इतर आपल्या सगळ्या मंडळींनी सांगितल्याप्रमाणे हे जे आपलं मोठं घर आहे, ह्या मोठ्या घरातल्या एवढ्या सगळ्या संख्येला एकत्रित घेऊन आपल्याला जे वेगवेगळे कार्यक्रम करायचे असतात, यासाठी आपल्या इथे जे मंडळ आहे, जे श्री बालवत्सावर्धक मंडळ, या मंडळाचा मी यावर्षीपासून 3 वर्ष अध्यक्ष म्हणून काम बघत आहे.
सगळे कार्यक्रम मागे सांगितल्याप्रमाणे की नियोजनबद्ध पूर्णपणे वेळेमध्ये आणि चांगले होण्यासाठी हे मंडळ काम करत असतं. आणि या मंडळामध्ये आता माझं वय बघितलं तर त्या पद्धतीने आमची वरिष्ठ मंडळीने आमच्यावर ज्या जबाबदाऱ्या दिल्यात अशाच आमच्या पुढच्याही मंडळींना ते सांभाळता यावं म्हणून वय कोणतं आहे ते नसेल तर त्यांच्याकडून ते काम करण्याची त्यांना शक्ती मिळावी किंवा त्यांना ती प्रेरणा मिळावी या उद्देशाने आमच्या ज्या वरिष्ठांनी जे दिलं आहे तर ते चांगल्या प्रकारे आम्ही नक्कीच करू. यासाठी आम्हाला सगळ्या कुटुंबाचं सहकार्य हे मिळत असतं.
गिम्हवणेकर कुटुंबाने आपली वडिलोपार्जित परंपरा अभिमानाने जपली आहे. मोठ्या घरचा गणपती हा एकत्र कुटुंबाची संस्कृती आणि सणांचा वारसा कसा जपावा याचे एक उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद.